शेतामध्ये आमचे मामा असे गिनीगोल काढत आहेत. तर शेळ्यांसाठी हा गिनीगोल टाकला जातो. मामा एकदम दिवसभर काम करतात, आम्ही पण त्यांना कधी कधी मदत करतो. तर गिनीगोलची हाईट बघा आणि मामांची हाईट. तर इकडच्या साईडपासून एवढा गिनीगोल तर संपत आलेला आहे. इकडच्या साईडचा आता गिनीगोल संपला की आम्ही परत इकडून सुरुवात करेल काढायला. तर आम्ही हा विळा अशा पद्धतीचा विळा वापरतो, ज्या विळ्याला असतात कात्री. त्याच्यानंतर हा गिनीगोल 2-3 2-3 असे बंडल करायचे. कट करताना गिनीगोल अशा प्रकारे कट केला पाहिजे, एकदम बुडापासून तुम्ही हे कट करायचं आणि हाताला वगैरे गिनीगोल लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. आणि हाच गिनीगोल परत आम्ही कुट्टीसाठी वापरतो. तर जवळपास 100 शेळ्या आहेत. गिनीगोलाचे चांगले 3-4 मोठे कवळे टाकावे लागतात का ना मामा? गिनीगोलाचे किती कवळे लागतात? तर गिनीगोलाचे 4 कवळे लागतात. आणि मामा रोज वैरण काढतो ना ह्या वेळेस आपण? होय, रोज गिनीगोल टाकावा लागतो ना? रोज गिनीगोल काढून टाकता ना?